महाविकास आघाडीकडून काँग्रेसने खानापूर मतदारसंघावर केला दावा. जितेश कदम होणार काँग्रेसकडून इच्छुक उमेदवार. तालुकाध्यक्ष व विटा शहराध्यक्ष बैठकीस अनुपस्थित. महाराष्ट्र विधानसभेच्या निवडणुका जवळ येऊ लागल्याने वातावरण ढवळून निघत आहे. महायुतीमधील दावे प्रतिदावे सुरू असतानाच महाविकास आघाडीमध्येही खानापूर मतदारसंघाची जागा आपल्याच पक्षाला मिळावी यासाठी जोरदार रस्सीखेच सुरू झाली आहे. उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना, राष्ट्रवादी शरदचंद्र पवार व काँग्रेस पक्ष या महाविकास आघाडीमधील तिन्ही पक्षांनी खानापूर मतदारसंघावर दावा ठोकला. आज रोजी विटा येथील काँग्रेस कमिटीमध्ये कार्यकर्त्यांच्या बैठकीत खानापूर मतदारसंघ काँग्रेस पक्षाला मिळाला पाहिजे व उमेदवार म्हणून जितेश कदम यांनाही उमेदवारी मिळावी अशी मागणी करण्यात आली. यावेळी विठ्ठल साळुंखे, सुमित गायकवाड, सुरेश पाटील, चंद्रकांत चव्हाण यांच्यासह कार्यकर्ते उपस्थित होते. जितेश कदम यांच्या उमेदवारीची मागणी झाल्याने खळबळ उडाली.
कमिटीची आज विधानसभेच्या संदर्भात बैठक संपन्न झाली आणि या बैठकीमध्ये एकमुखानं विधानसभेसाठी डॉक्टर जितेश भैया कदम यांची उमेदवारी मागणी करण्याचं ठरलं आणि येणारी विधानसभा ही खानापूर आटपाडीवरती काँग्रेस पक्षानं प्रबळ दावा सांगितलेला आहे. त्याची कारणंही तशीच आहेत, कारण पूर्व इतिहास पाहिला तर स्वातंत्र्य काळानंतर जितक्या काही निवडणुका झाल्या त्या सर्व निवडणुका काँग्रेस पक्षाने इथं विजय प्राप्त झालेले आणि काँग्रेस पक्षाचेच आमदार झालेले आहेत. त्यामुळे हा दावा आमचा प्रबळ आहे आणि हा काँग्रेसलाच हा मतदारसंघ मिळावा हा आमच्या सर्व कार्यकर्त्यांचं त्याच्यावरती एकमत झालेलं आहे. आणि त्याच्यावरती आता जी लोकसभेची निवडणूक झाली त्यामध्ये विशालदादा पाटील विजयी झाले आणि या मतामध्ये खानापूर आटपाडीतून 17,700चं लीड मिळालेलं आहे. त्यामुळे काँग्रेस पक्षाचा इथं दावा हा मजबूत असून ह्या दाव्यावरती आम्ही सर्व खानापूर तालुक्याच्या वतीनं जितेश भैयांचं नाव वरती पाठवण्याचं ठरवलेलं आहे. काल नानासाहेब पाटोले यांनी सर्व मतदारसंघातून नावाची यादी मागवलेली आहे आणि आम्ही एकमुखी सर्व सदस्यांनी एकमुखी नाव जितेश भैयांचं द्यायचं ठरवलेलं आहे. तसा आमचा ठराव झालेला आहे. आटपाडीतून तसाच पद्धतीचा ठराव झालेला आहे, तो सुद्धा लवकरच वर पाठवला जाईल अशी या निमित्ताने मी आपल्याला सांगतो.
आज या ठिकाणी तुमची बैठक संपन्न झाली, यामध्ये काँग्रेसचे अनेक पदाधिकारी आहेत. असा आरोप होतोय की काँग्रेस दुसऱ्या पक्षाच्या दावणीला बांधले.
नाही, तसं नाही. आमचे जे अध्यक्ष आहेत ते परराज्यामध्ये गेलेले आहेत, त्यामुळे ते आज येऊ शकले नाहीत, पण त्यांचा या गोष्टीला पाठिंबा आहे, ते त्यांनी फोनवरून तसंच दूरध्वनीवरून सांगितलेलं आहे आपल्याला.
महाविकास आघाडीकडून शिवसेनेनेही या मतदारसंघावर दावा केला.
शिवसेनेने दावा केलेला आहे, पण शेवटी कसं आहे, वरच्या लेवलला ठरलेलं आहे. ज्यांच्याकडे प्रबळ उमेदवार आहे, ज्यांच्याकडे केडर मजबूत आहे त्यावरतीच ह्या गोष्टी ठरल्या जाणार आहेत. आणि आमच्याकडं मजबूत असं केडर आहे आणि ते आम्ही सिद्ध केलेलं लोकसभेला. आम्ही ज्या वेळेला 17,700 मताचं या मतदारसंघातून लीड घेतो त्यावेळेला आमचं केडर मजबूत आहे, सर्वसामान्य जनता आमच्या बरोबर आहे, हे सिद्ध होतं त्या मेरिटवरती आम्ही आमच्याकडे हा मतदारसंघ खेचून आणू.
महायुतीकडून सुहास बाबर व वैभव पाटील यांनी दंड ठोकले आहेत, मग तुम्ही त्यांना थांबवणार?
नाही, प्रत्येक पक्षाला प्रत्येक उमेदवार देण्याची मुभा आहे, त्यामुळे आम्ही कोणाला थांबवणार नाही, पण आमचे उमेदवार आम्ही रेटून मागणी करणार आणि तो निवडून सुद्धा आणणार.
काँग्रेसनं जसं पहिला आता केलं लोकसभेला, तसं परत चित्र होणार का?
नाही, आता ते होणार नाही. ते त्यावेळची परिस्थिती वेगळी होती. त्यावेळेला अगोदरच शिवसेनेने किंवा महाविकास आघाडीने अगोदरच शिवसेनेने त्यांचा उमेदवार सगळ्यांना विचारात न घेता जाहीर केलेला होता. त्यामुळे त्यावेळेला अडचण निर्माण झाली. यावेळेला तसं होणार नाही. यावेळेला मेरिटची पूर्ण तपासणी होणार आहे. मागची चूक आम्ही पुन्हा करणार नाही. आणि मी जे आता पद्धतीने सांगितलं, मेरिटच्या नुसार कसल्याही परिस्थितीत ही मागणी काँग्रेसचाच दावा प्रबळ ठरणार आहे. त्यामुळं उमेदवारी मिळवणार आणि काँग्रेस पक्षाच्या हाताच्या चिन्हावर लढण्यास आम्हाला कोणतीही अडचण नाहीये.
काँग्रेस उमेदवार अधिकृत असेल तर सगळे काँग्रेसवाले तालुक्यामधले आणि विटा शहरातले एकत्रित त्याच्या मागे उभं राहणार का?
100% एकत्रित येणार. काँग्रेसचा उमेदवार असल्यावर सगळ्यांनी शब्द दिलेला आहे, काँग्रेसचा तुम्ही उमेदवार उभा करा, आम्ही सर्वजण एकत्रित काम करू.
खमंग स्वादिष्ट रुचकर मसाले तसेच घरगुती चटणी यासाठी नावाजलेले नाव खताळ बंधू यांचे ओम श्री गुरु माऊली स्पेशल चटणी मसाले अँड ड्राय फ्रुट्स. घरगुती पद्धतीने बनवलेली स्पेशल चटणी तसेच विविध प्रकारचे मसाले, ड्रायफ्रुट्स मिळण्याचे विश्वसनीय ठिकाण. आमच्याकडे शेवया करून मिळतील. तसेच आमच्याकडे veg, non veg special gravy मिळेल. आमचा पत्ता: ओम श्री गुरु माऊली स्पेशल चटणी अँड ड्राय फ्रुट्स, साळशिंगे रोड, विट्याचा राजा कॉर्नर, विटा. आमचा पत्ता: घर क्रमांक 34 19 2, ओम श्री गुरुमाऊली निवास, अहिल्यादेवी नगर, साळशिंगे रोड, विटा, 415311, तालुका खानापूर, जिल्हा सांगली.